शकुंतलाताईंचं विश्व म्हणजेच तिचं कुटुंब आणि ते कुटुंब म्हणजेच अगदी छोटंसं होतं. तिचा मुलगा निखिल, सून पल्लवी आणि दोन लहानशी नातवंड एवढंच जणू काय तिचं सगळं जग असावं. शकुंतलाताईंचा नवरा म्हणजेच निखिलचे वडील निखिल लहान असतानाच देवाघरी गेले होते. त्यामुळे वडिलांचं छत्र हे लवकरच हरपलेलं होतं. त्यामुळे शकुंतलाताईंवर जरा जास्तच जबाबदारी होती. आईची भूमिका तर पार पाडावीच लागत होती, परंतु वडील गेल्यामुळे एका वडिलांची भूमिका देखील त्यांना करावी लागत होती. नवरा गेल्यानंतर घराला सांभाळून आपल्या मुलांचं शिक्षण या सगळ्याचं टेन्शन मात्र शकुंतलाताईंच्या डोक्यामध्ये नेहमी असायचं. बघता बघता निखिलचं देखील शिक्षण पूर्ण झालं आणि गावाजवळच एक पॉवर हाऊसमध्ये त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली. नोकरी चांगली मिळाली असल्यामुळे त्याला पगारही चांगला मिळत होता आणि गावातच राहत असल्यामुळे त्याला कसलाही जास्तीचा खर्च देखील येत नव्हता. एक दिवस शकुंतलाताईंनी निखिलला सांगितलं, बाळा निखिल, आता माझं देखील वय वाढत चाललं आहे. आता मला आता सगळं सांभाळणं कठीण होत चाललेलं आहे आणि तसा तू चांगल्या नोकरीला देखील आहेस, त्यामुळे आपण तुझ्या लग्नाचा विचार करूया. निखिलने देखील आईच्या वयाचा विचार करून लग्न करायला होकार दिला. पाहता पाहता निखिलला लग्नासाठी स्थळं पाहण्यास सुरुवात केली त्यांनी. पगार चांगला असल्यामुळे त्याला मुलगीही पटकन मिळाली. निखिलचं लग्न झालं आणि शकुंतलाताईंना सून देखील आली. त्यामुळे आता त्यांच्या खांद्यावरची जबाबदारी सुनेच्या खांद्यावर त्यांनी टाकली आणि त्यांनी सगळ्या जबाबदारीतून काढता पाय घेतला. सून देखील सगळं काही सांभाळत होती. बघता बघता निखिलला आणि पल्लवीला जुळे मुलं देखील झाली आणि आता शकुंतलाताईंचं संपूर्ण जीवन ही त्यांच्या नातवंड त्यांचं खाणं पिणं, खेळणं, त्यांचा अभ्यास घेणं, गोष्टी सांगून झोपवणं यातच सगळा वेळ त्यांचा जाऊ लागला. हळूहळू वय वाढत जाऊ लागलं. मुलं देखील मोठी होत झाली. मोठी झाली आणि शाळेत जाऊ लागली होती. मुलगा नोकरी करत होता, सून घर सांभाळत होती. परंतु दिवसभर दिवसभर शकुंतलाताईंना एकट्यांना असं करमत नव्हतं. त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी विचार यायचा, काशीला जावं, हरिद्वार, द्वारका पाहावं आणि आता तसे शेवटचे दिवस आलेले आहेत, नाहीच काही तर कुंभमेळ्याला जावं. हे सगळं सतत विचार डोक्यामध्ये येत होते. परंतु निखिलला बोलावं कसं, त्याचं तर संपूर्ण लाईफच बिझी आहे. परंतु शकुंतलाताईंनी एक दिवस निखिल समोर ही संकल्पना मांडली, बाळा निखिल, मला काशीला, द्वारकेला, हरिद्वारला जावंसं वाटते. आता माझे असे किती दिवस राहिलेत? जेवढे दिवस उरले तेवढ्या दिवसात मला चारधाम करायचं आहे आणि नाही शक्य झालं तर मला कुंभमेळ्याला घेऊन चल. निखिलनं सगळं ऐकलं, परंतु आई, अगं मला एवढ्या दिवसाची सुट्टी तर नाही मिळणार ना, पण मी तुझ्यासाठी नक्की प्रयत्न करतो.
काही दिवसानंतर निखिल त्याच्या आईकडे आला. आई बघ मी तुझ्यासाठी काय आणलेलं आहे. आणि त्यांनी आणलेली तिकीटं आईला दाखवली. आईने देखील तिकीटं पाहिली, परंतु तिकीट तर दोनच होती. आई म्हणाली, बाळा निखिल, तिकीट तर दोनच आहे, मग कोण कोण जाणार आहोत? त्यावेळी निखिल म्हणाला, आई फक्त तू आणि मीच जाणार आहोत. आईने विचार केला, फक्त निखिल आणि मी गेले तर पल्लवी एकटी घरी कशी राहणार आणि तिला नाही नेलं तर तिला वाईट वाटेल. त्यामुळे शकुंतलाताईंनी निखिलला सांगितलं, तू अजून एक तिकीट घेऊन ये, म्हणजे पल्लवी देखील आपल्यासोबत येईल. पल्लवी म्हणाले, आई आम्ही दोघे तर नेहमीच कुठेतरी बाहेर फिरायला जात असतो, त्यामुळे तुम्ही माझा विचार नका करू, तुम्ही दोघे या जाऊन. पण आईने विचार केला, पल्लवीचं जरी मोठे मन करून बोलत असली तरी तिला न्यायला पाहिजे, तिला आपल्यासोबत कुंभमेळ्याला न्यायला पाहिजे. म्हणून आई निखिलला म्हणते, अरे बाळा, एवढ्या लांबच्या प्रवासाला आपण जाणार आहोत, तू एकटा मला कसा सांभाळशील? त्यापेक्षा पल्लवीला सोबत घे, म्हणजे तुम्ही दोघे मला सांभाळशाल. आई तुम्ही काळजी करू नका, निखिलराव तुम्हाला सांभाळून घेतील आणि सांभाळून परत पुन्हा घरी पण घेऊन येतील. अगं आई तू काळजी करू नकोस, मी लहान असताना तू जशी मला जपून न्यायची, सांभाळून आणायची, माझा विश्वास असायचा माझ्या आईवरती, तसं तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला सांभाळून घेऊन जाईल आणि सांभाळून परत घरी घेऊन येईल. ठीक आहे असं म्हणत दुसऱ्या दिवशी निखिल आणि शकुंतलाताई प्रवासाला निघाल्या. ट्रेनचा प्रवास होता. ट्रेन सुरू झाली आणि जशी जशी ट्रेन सुरू झाली तशी तशी शकुंतलाताईंना थंडी वाजायला लागली. त्यांना थंडी वाजायला सुरुवात झाली. 2 दिवसांचा प्रवास होता. प्रवास देखील लांबचा होता. शकुंतलाताईंनी विचार केला, मी उगाचच एवढा लांब निखिलला घेऊन आले आहे, माझ्यामुळे बिचारा निखिल देखील अजून झोपलेला नाही. त्यावर निखिल आईला बोलला, काळजी करू नकोस, मी आहे ना गं आई, आणि 2 दिवसाचा प्रवास संपून जाईल. निखिल आणि शकुंतलाताई कुंभमेळ्याच्या ठिकाणी रेल्वे प्लॅटफॉर्मवरती उतरले आणि उतरल्याबरोबर वातावरणातील गारवा पाहून हवा वाराही सुटलं होतं. त्यावेळेस वातावरणात थंडावा पसरलेला होता आणि पाऊसही सुरू झाला होता. जसा पाऊस सुरू झाला तसा प्लॅटफॉर्मवरची गर्दी अजूनच वाढली. परंतु जसजसा पाऊस कमी होत गेला, कमी झाला, बंद झाला, तशी सगळी गर्दी अचानक विरळ झाली आणि निखिल आपल्या आईला घेऊन रूमवर गेला. रूमवर गेल्यानंतर शकुंतलाताई निखिल फ्रेश होऊन गंगा स्नानाकरता निघणार होते. निखिलने सांगितले, आई तिथे खूप गर्दी आहे, माझा हात सोडून कुठेही जाऊ नकोस तू. निखिलने शकुंतलाताईंचा म्हणजेच आपल्या आईचा हात धरला आणि कुंभमेळ्याच्या ठिकाणी गंगा स्नानाकरता आपल्या आईला धरून गंगेचं स्नान करून तो घेऊन व्यवस्थित सुखरूप बाहेर आला. गंगेचं स्नान झालं, देवदर्शन झालं. आईने निखिलला सांगितलं, बाळा आता मी भरून पावले. माझी इच्छा होती मरण्याच्या आधी एकदा तरी गंगेचं स्नान करावं आणि माझी ती इच्छा तू पूर्ण केलीस. मी देवाचे आभार मानेन की तुझ्यासारखा चांगला मुलगा माझ्या पोटी जन्माला दिलायस. निखिल म्हणतो, अगं आई कसले आभार मानतेस, मी तर फक्त माझं कर्तव्य करतोय. आता बस झालं असं म्हणून निखिल म्हणाला, आई तू इथे बस, मी जरा मार्केटमधून फिरून येतो. मार्केटमध्ये फिरायला जाणार म्हणून निखिलने आपल्या खिशामधून काही पैसे काढून आईच्या हातामध्ये दिले. आईने विचार केला, अरे बाळा निखिल, मला कशाला पैसे पाहिजेत, तू ये मार्केटमधून फिरून, मी इथे बसते तोपर्यंत. निखिल म्हणतो, अगं आई राहू दे तेवढे पैसे तुझ्या हातामध्ये. आईने देखील विचार केला, मार्केटमध्ये उगाच चोरांकडून पैसे चोरीला जाण्यापेक्षा माझ्याकडे पैसे सेफ राहतील. त्यामुळे शकुंतला ताईंनी देखील निखिलकडून पैसे घेऊन त्यांच्याकडे ठेवले. निखिल मार्केटमध्ये फिरायला गेला. आता भरपूर वेळ झाला होता. सायंकाळ होत चालली होती. आईच्या मनामध्ये नको नको ते विचार येत होते. सायंकाळ होत चालली होती, अंधार पडतोय, अजून माझा निखिल कसा आला नाही? तेवढ्यातच कानावरती एक बातमी आली. पालखी निघाली असताना एका हत्तीचा तोल सुटून त्याच्या पायाखाली अनेक भाविक भक्त चिरडले गेले. त्यामध्ये काही जणी मृत्यू देखील पावले आहेत, जखमी झालेत. शकुंतला ताईंना आता भरपूरच टेन्शन वाटू लागलं. माझा निखिल रात्र झाली तरी अजून कसा आला नाही? देवाला प्रार्थना करू लागल्या त्या, देवा भगवंता माझ्या लेकराला काही होऊ देऊ नकोस, तो जिथे कुठे असेल तिथे त्याला सुखरूप ठेव. परंतु मनामध्ये भीती खूप होती, म्हणून प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या निखिलचं नाव अनाऊन्समेंट करण्यासाठी सांगत होत्या. न राहून त्यांना एका पोलिसांची भेट झाली. घडलेली घटना सगळी पोलिसांना सांगितली. ते पोलीस देखील त्या म्हाताऱ्या आईची मदत करू लागले. जिथे ते जखमी पेशंट होते ते हॉस्पिटलला ते घेऊन शकुंतला ताईंना घेऊन गेले. परंतु सगळ्या जखमीमध्ये, सगळ्या पेशंटमध्ये निखिल कुठेच नव्हता आणि मृत व्यक्तींच्या फोटोमध्ये देखील कुठेच नव्हता. आईला आता बरं वाटलं, माझा मुलगा सुखरूप आहे, देवा त्याची काळजी घे. आता 2 दिवस झाले होते, निखिल काही शोधता सापडत नव्हता. पोलिसांना देखील वाईट वाटत होतं. पोलिसांनी सांगितलं, आई तुम्ही तुमच्या घरचा फोन नंबर आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला तुमच्या घरच्यांशी संपर्क साधून देतो. परंतु एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये घरचा नंबर देखील लक्षात राहिलेला नव्हता शकुंतलाताईंचा. शकुंतलाताईंनी सांगावं तर घरी माझी सून एकटीच आहे, ती एवढ्या लांब मला घेण्यासाठी नाही येणार आणि तिला कोणत्या तोंडाने सांगू निखिल सापडत नाहीये. शकुंतलाताई तिथेच पोलीस स्टेशनला रडत बसल्या. तेवढ्यातच रडणाऱ्या शकुंतलाताईंवर एक व्यक्तीची नजर पडली. त्या व्यक्तीने पोलिसांना विचारलं की मी या आईंना त्यांच्या घरी सोडू शकतो का? मी त्यांच्या जवळच्याच बाजूच्या गावात राहत आहे, त्यांच्या मुलाला मी ओळखतो.
पोलिसांनी त्या माणसांची संपूर्ण चौकशी केली. त्याचा नंबर, त्याचा ॲड्रेस घेऊन शकुंतला ताईंना त्यांच्याजवळ पाठवले. त्या म्हाताऱ्या आईच्या मनामध्ये अनेक प्रश्न येत होते. हा नक्की मला किडनॅप करून तर घेऊन जाणार नाही ना? घरी सोडतोय की नाही अशी भीती मनामध्ये येत होती. त्याचवेळी त्या माणसाने सांगावं, मावशी तू काळजी करू नकोस, तू माझ्या वयाच्या आईच्या वयाची आहेस, मी तुला सुखरूप तुझ्या घरी पोहोचवेल. मी निखिलला चांगलं ओळखतोय. शकुंतला ताईने देखील त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि घराच्या दिशेने निघाली. एवढा लांबचा प्रवास संपवून त्या व्यक्तीने शकुंतलाताईला आपल्या घराच्या पत्त्यावरती सोडले आणि समोर पाहताना ते दृश्य, दारासमोर सफेद मंडप लावला होता. जेवणाऱ्यांच्या पंक्ती उठतायत, एका फोटोला हार लावलाय, कुणीतरी शोकांतिका व्यक्त करते, कुणी श्रद्धांजली वाहतंय. हे सगळं दृश्य पाहून एका क्षणाला वाटलं, आपण दुसरं कोणाच्या परक्याच्या घरी तर आलो नाहीत ना? तेवढ्यातच धावत पळत येऊन छोट्या लहानशा नातवंडांनी आजीला मिठी मारली आणि आईबाबांना ओरडून लागली आणि म्हणाली, आईबाबा आपली आजी आलेली आहे. आणि शकुंतला ताईंचं तिथे येणं आल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसावा, परंतु शकुंतला ताईंना आनंद झाला निखिलला पाहून. माझा निखिल तर सुखरूप घरी आहे. तिने देवाचे आभार मानले. निखिलने धावत पळत येऊन आईला मिठी मारली. पल्लवीने देखील आईला जवळ घेतलं. ज्या आईचा ते तेरावा घालत होते ते बंद करून आता ती आई आली आहे म्हणून आनंदाने लोकांना जेवण घालत होते. सगळ्या लोकांनाही आनंद झाला. कोणी ढोल वाजू लागलं तर म्हाताऱ्या आईचं दर्शन घेऊन सगळेजण आशीर्वाद घेत होते. सगळे नातेवाईक पै पाहुणे जेवण करून झाल्यानंतर निघून गेले. निखिलने आईला विचारलं, आई तू कुठे गेली होतीस? मला वाटलं तू हे जग सोडून देवाघरी गेलीस की काय. आईला हे ऐकून खूप वाईट वाटलं. चुकल्या या लोकांना माझा आज तेरावा घातला आहे. परंतु आईला मनाशी समजलं होतं. तिने काही न बोलून दाखवता ती गप्प बसली. संध्याकाळी रात्रीच्या वेळी रात्रीची जेवणं उरकून सगळेजण आपापल्या खोलीमध्ये झोपायला निघून गेले. शकुंतलाताई देखील आपल्या खोलीमध्ये येऊन झोपल्या होत्या. परंतु घसा कोरडा पडल्यामुळे ते त्या पाणी पिण्याकरता किचनमध्ये गेल्या आणि जाताना त्या निखिलच्या बेडरूमपासून जात होत्या. त्यावेळी निखिलचं आणि पल्लवीचं बोलणं चालू होतं. पल्लवी निखिलला म्हणत होती, तुम्ही एवढ्या लांब आईला सोडलं होतं. तुम्ही मला बोलले होते ना आई एवढ्या लांबून परत कधीच येणार नाही, मग कशी काय तुमची आई एवढ्या लांबून घरी परत आली? निखिल म्हणाला, पल्लवी बघ, ती माझी आई आहे. तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तिला तिकडे घेऊन गेलो होतो, परंतु तुझ्या सांगण्यावरून मी तिला तिथे सोडून आलो. माझे मन मला खात होते. मी माझ्या आईला मृत्यूच्या दारामध्ये ढकलून आलेलो आहे. पण हे पाप होताना देवाने मला वाचवलं आणि माझी आई सुखरूप परत घरी आली, यातच मला आनंद आहे. आता मी माझ्या आईला कधी अंतर देणार नाही आणि मुळातच तुझ्या सांगण्यावरून तर कधीच नाही.
तुझ्या सांगण्यावरून मी खूप मोठं पाप करत होतो, परंतु या सगळ्यातून माझी मुक्तता झाली आहे. तुला तुझे आई बाप लागतात तसे मलाही माझे आई वडील तर लवकर सोडून गेले आहे. निदान देवाने माझी आई तरी माझ्यासोबत दिलेली आहे आणि मला माझ्या आईचा सहवास पाहिजे. यापुढे माझ्या आईच्या बाबतीतला एक वाकडाही शब्दही मी तुझ्या तोंडून ऐकणार नाही. हे पल्लवीच्या आणि निखिलचं बोलणं ऐकल्यानंतर शकुंतलाताईंच्या पायाखालची जमीन सरकली. मी माझ्या लेकाला आणि सुनेला एवढी जड झाले होते की त्यांनी मला एवढ्या गर्दीच्या ठिकाणी एवढ्या लांबवरती कुंभमेळ्यात नेऊन सोडून दिलं. त्यांना वाटलं मी कधीच परत येणार नाही, म्हणून जगाला दाखवण्याकरता त्यांनी माझा तेरावा देखील घातला. आणि हे सगळं बोलणं ऐकल्यामुळे शकुंतलाताई पूर्ण हादरल्या होत्या आणि तिथे शेवटी जाग्यावरच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. मित्रांनो, कधीकधी घरामध्ये आपण आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आपल्या आईबाबांना लांब करत असतो, त्यांना वाईट वागणूक देत असतो. बायकोला आपले आई वडील प्रिय असतात, परंतु सासू सासरे नाही. अशा बायकोचं ऐकण्यापेक्षा तिला हे समजावून सांगा, तुला जेवढे तुझे आई बाबा प्रिय आहेत तेवढेच मला माझे आई वडील देखील महत्त्वाचे आहेत. आणि हेही सांगून ऐकत नसेल तर तिला सांगा, तुला माझे आई वडील आवडत नाही म्हणून मी सोडून देतो, परंतु एक अट आहे, मलाही तुझे आई वडील आवडत नाही म्हणून तूही सोडून द्यायचं त्यांना. ती ही अट मान्य करणारच नाही आणि तिलाही वास्तव परिस्थितीची मग जाणीव होईल आणि तुमच्या आईवडिलांचा म्हणजे सासू सासऱ्यांचा ती चांगल्या प्रकारे सांभाळ करेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.